ahmednagar शहरातील तपोवन रोड, एकविरा चौक तसेच कोहिनूर मंगल कार्यालयापर्यंतच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. आपण नुकताच अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. एवढ्या वर्षात अहमदनगर शहराच्या विकास कामासाठी इतिहासात पहिल्यांदाच दीडशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दरवाजा वाजवला आणि त्यांनी तो उघडला व तो निधी नगरपर्यंत आला. या माध्यमातून विकासाचा झंझावात सुरू झाला. यामध्ये नगरकरही मोठ्या उत्साहानं सहभागी होत आहेत. हा रस्ता पूर्वी दुर्लक्षित होता. या ठिकाणी अनेक पुढाऱ्यांनी नारळ फोडली, मात्र या रस्त्याचं काम मीच पूर्ण केलंय. त्यामुळे या भागात नागरी वसाहती झपाट्यानं वाढतायत. तपोवन रस्ता हा बाजारपेठ म्हणून ओळखला जाईल. रस्त्यांची जाळं निर्माण केल्यानंतर व्यापारीकरण आणि रोजगार निर्मिती होत असते. डीपी रस्त्यांच्या विकास कामाबरोबरच अंतर्गत रस्त्यांची कामं देखील हाती घेतली आहे. या कामासाठी शासनाकडून चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर करून आणले, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील एकविरा चौक ते तपोवन रोड, जुना पिंपळगाव रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक विनीत पाऊलबुद्धे, निखिल वारे, माजी नगरसेविका दीपाली बारसकर, मीनाताई चव्हाण, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, डॉक्टर सागर बोरुडे, सुनील त्रिंबके आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना संपत बारसकर म्हणाले की सावेडी उपनगराच्या विकासाला आमदार संग्राम जगताप यांनी मोठा निधी मंजूर करून दिलाय, त्यामुळे गती प्राप्त झाली आहे. तपोवन रोड, एकविरा चौक, पारिजात चौक ते टेलिफोन ऑफिसपर्यंत रस्त्याचं काम मंजूर असून पहिल्या टप्प्यात तपोवन रोड ते एकविरा चौकापर्यंत काम पूर्ण होणार आहे. तसेच तलाठी कार्यालय ते राजनंदिनी हॉटेलपर्यंत ते राजनंदिनी हॉटेलपर्यंतचा रस्ता देखील पूर्ण होणार आहे. पाऊलबुधे शाळा ते सिटी प्राईड हॉटेलपर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम मार्गी लागणार आहे. लवकरात लवकर विकासाची कामे पूर्ण व्हावी याकरिता रात्रंदिवस कामे चालणार आहेत, तरी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन बारसकर यांनी केलं. राज्य सरकारच्या माध्यमातून नगर शहरातील विविध भागातील रस्त्यांच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून आणला असून या कामाच्या भूमिपूजनासाठी गेल्यावर तेथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विकासाचं गाजत वाजत स्वागत करतायत. फटाक्यांची आतिषबाजीही केली जाते. नागरिकांचं असलेलं प्रेम पाहून मनाला समाधान वाटतं. नागरिकांनी दिलेल्या संधीचं मी सोनं करू शकलो आणि विकास कामातून नागरिकांचा विश्वास संपादन केला, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय.
की जसं आपण सरकारमध्ये सामील झाल्याबरोबर आपण सर्वच लोकांनी, आम्ही नगरसेवक मंडळी सगळेच लोकांना घेऊन आम्ही एकदा नाही तर आठ दहा वेळा आम्ही सगळे शासन दरबारी गेलो, अजितदादांपर्यंत पोहोचलो आणि त्यांना सगळ्यांनी भेटून वैयक्तिकरित्या आपण आपल्या प्रभागामधली लेखी स्वरूपाची निवेदनं ही अजितदादांपर्यंत पोहोचवली. आणि जेवढे सगळे नगर शहरातले वेगवेगळे भाग आहेत की तिथं कशी कामाची आवश्यकता आहे, कशी गरज आहे, ही खरं तर अजितदादांपर्यंत पोहोचवण्याचं काम, तिथपर्यंत आपल्या समस्या मांडण्याचं काम हे सगळ्याच मंडळींनी केलं. आणि म्हणून याच्यामध्ये आज जे काही दीडशे कोटीचा निधी आपल्याला उपलब्ध झाला आहे, हा याच्यामध्ये हे श्रेय हे मी एकटा याच्यामध्ये नसून ही सगळी नगरसेवक मंडळीची टीम यांचा खरं तर हे श्रेय आहे. कारण की तिथपर्यंत जाणं, तिथपर्यंत पोहोचणं आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं निधी पोहोचवणं. आणि आज हा निधी फक्त दीडशेच नाही तर दीडशेपेक्षाही चव्वेचाळीस कोटी रुपये हा एक वेगळा निधी आहे. ते नगरसेवकांनी देखील अंतर्गत जे रस्त्यांचे काम आहेत ते सुचवलेले आहेत. त्याच्याबरोबरीने अजून वेगवेगळे काम आहेत. प्रत्येक उपनगरामध्ये आज भरपूर मोठा निधी हा शासनाच्या मा-, माध्यमातून, शासनाच्या मदतीनं आपल्या नगरच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला आहे. आणि म्हणून आज आपल्याकडे जसं पाहायला गेलं तर मागच्या पाच सात वर्षापूर्वी तसं पाहायला गेलं तर या तुमचा भाग हा दुर्लक्षित भाग होता, कुणी येत नव्हतं, कुणी जात नव्हतं. थोडे जुने दिवस जर आठवले तर इथं कुठलाही माणूस व्यवसाय काय राहायला सुद्धा येत नव्हता. पण जसा तपोवन रोड झाला, झाल्यानंतर आज या परिसरामध्ये या कोपऱ्याहून निघालो त्या कोपऱ्याला जायचं म्हटलं तर आपल्याला पंधरा मिनिट लागतात. हे जरा जाणीव लक्षात ठेवा, ही काय तुम्ही विसरून चालणार नाही, कारण की ही काय फार जुनी गोष्ट सांगत नाही मी, वीस तीस वर्षापूर्वीची, म्हणजे आम्ही लहान असल्याची, ही आत्ता आहे पाच वर्षापूर्वीची, हे कुणी विसरून चालणार नाही. कारण की पाच सहा वर्षापूर्वी इथं कुणी नव्हतं, तिथं कुणी येत नव्हतं. आणि तुमच्याकडं एकदा नाही तर मला वाटतं एक पाच वर्षामध्ये आठ ते दहा वेळा नारळ पूर्वी फुटायचा, लोक यायचे, निवडणूक आल्या की नारळ फोडायचे आणि सांगायचे आता लगेच काम चालू होणार आहे. तुम्ही सुद्धा त्या कार्यक्रमाला बरेच वेळा असायचे, आम्ही फोटो पाहिले जुने, सगळे असायचे तुम्ही लोक, आम्ही जुने फोटो पाहिले का हे बी होते, हे लोक सगळे असायचे, आम्ही नव्हतो, फक्त चार दोन जण नव्हतो, पण तुम्ही सगळे लोक नाही नाही त्या, त्या टीम मध्ये आम्ही नव्हतोच, ते चुकीच्या टीम, ते खोट्या लोकांमध्ये आम्ही कधीच गेलो नाही, पण त्यात बरेच लोक इथे होते आणि ते सगळे लोक याच्यामध्ये असायचे आणि ते नारळ फोडले का निवडणूक झाल्या ते निघून जायचे, पण परत काय कुणी येत नव्हतं. पण जेव्हा तुमच्यासारख्या लोकांनी आज आमच्यासारख्या तरुण लोकांना संधी दिली काम करण्याची, आम्ही तुम्हाला सांगितलं की जर रस्ता आम्ही केला नाही तर तुमच्या दारात मतं मागायला येणार नाही, आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्ही संधी दिली आणि तो रस्ता आज आपला पूर्ण झाला. आणि आता पुढच्या टप्प्यामध्ये जसं आपण तुम्ही सांगितलं की आता हा जो रस्ता आहे याच्याकरता देखील बरेच वर्ष पाठपुरावठा तुमच्या सगळ्या मंडळींचा चालू होता. त्याच्यामध्ये आम्ही सगळेच लोक, मग नगरसेवक असेल, मी असेल, आम्ही सगळे अनेक वेळा तुमच्याकडे यायचो, तुम्हाला सांगायचो की होणार आहे, तुम्हाला ते कधी होणार आहे. पण ज्या जोपर्यंत निधी उपलब्ध होत नाही, शेवटी प्रत्येक अडचण ही निधीची असते आणि पैशाचा सोंग कधी कुणी आणू शकत नाही. दत्तामामा भरणे ज्या वेळेला या पीडब्ल्यूडी खातं त्यांच्याकडे होतं, मंत्री होते, त्यांना आपण तिथं आणलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून देखील आपण अनेक वेळा पाठपुरावठा केला. पण सरकार बदलल्यानंतर अडचणी आल्या, पण हरकत नाही. आज पुन्हा आपल्याला कुठेतरी संधी मिळाली आणि त्या संधीच्या माध्यमातून आपण अगदी प्रत्येक आपल्या गल्लीबोळापर्यंत निधी आणण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. याच्यामध्ये जे चार दोन कामं जर राहिले असतील, आता प्रमुख रस्ते फार महत्त्वाचे असतात होणं, अंतर्गत कामं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कुठलाही व्यक्ती करू शकतो, छोट्या मोठ्या निधीमध्ये ते काम होतं, पण प्रमुख रस्ते याला करोडो रुपयाचा निधी लागतो आणि तो आज आपण शासनाच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून पाठपुरातून आम्ही असेल, सगळे नगरसेवक असेल, आम्ही सगळ्यांनी एकत्रित हा शासन दरबारी पाठपुरवठा केला आणि त्याच्यातनं आज हा मोठा निधी हा उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसं आम्ही नेहमी सांगत असतो की नगरचं पहिलं उपनगर गुलमोहर रोडच्या रूपानं होतं, दुसरं उपनगर पाईपलाईन झालं आणि तिसरं तपोवन रोड झालं आणि आता या सगळ्या वाहिन्यांना जोडणारा म्हणजे तिन्ही उपनगरांना जोडणारा हा जुना पिंपळगाव रोड आहे आणि याचा आज भूमिपूजन होतंय. त्याच्यामुळे आता तुमच्या सगळे जे आहे, तुम्ही ज्या इमारती बांधल्या आहे, तुम्हाला मी ज्या विचारलं तुम्हाला किती भाडं आहे, ते सुद्धा वाढणार आहे हे सगळं झाल्यावर. त्याच्यामुळे या सगळं तुमच्या सगळ्यांच्याच या सगळ्या लोकांना याचा उपभोग होणार आहे, फायदा होणार आहे. त्यामुळे हा रस्ता आपल्या आज पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही जे उद्घाटन भूमिपूजन ठेवलंय तर ते फक्त इथपर्यंतच आहे, आपल्या एकविरा चौकापर्यंत. पुढच्या माध्यमातून थोडा निधी उपलब्ध करण्यात आला आणि तिथं जोडा आहे त्याला पाईप टाकून पूल करण्यात आला, कॉन्क्रीटकरण करण्यात आलं आणि आज या मोठ्या स्वरूपामध्ये हा संपूर्ण रस्ता हा कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आणि आता याचं उद्या परवापासून लगेचच तपोवन रोडच्या बाजूने ही रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे आणि हा रस्ता हळूहळू आपण अगदी एकविरा चौक आणि एकविरा चौकातून पारिजात चौक आणि पारिजात चौकापासून टेलिफोन ऑफिस पर्यंत हा रस्ता जाणार आहे. याला नाव आहे जुना पिंपळगाव रस्ता. पण या रस्त्याकरता आम्ही सगळे मंडळी मागच्या दोन अडीच वर्षापासून प्रयत्नात होतो की झाला पाहिजे, कारण इथं जसं जसं बिल्डिंग व्हायला लागल्या, लोडिंग गाड्या यायला लागल्या आणि इथं हा रस्ता खरं तर अजून खराब व्हायला लागला, म्हणून आपण प्रयत्न केला आणि maharashtra राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून आपण खरं तर नगर शहराकरता जवळपास दीडशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला आणि त्या त्या दीडशे कोटी मधलाच आजचा हा टप्पा आपला आज हा सुरू झालेला आहे. अनेक विकासात्मक कामं अंतर्गत देखील आता बरेच लोक आमच्यापर्यंत आले या कॉलन्यांमधून, त्यांनी स्वागत केलं, सत्कार केला, आभार व्यक्त केले, पण ते म्हणले अंतर्गत रस्ते देखील करा. तर अंतर्गत देखील बऱ्यापैकी रस्ते आता मंजूर झाले, त्याचे टेंडर झाले, वर्क ऑर्डर देखील झाले आहेत आणि ते देखील रस्ते आता काही दिवसामध्ये आपल्याला आठ दहा दिवसामध्ये चालू झालेले पाहायला भेटणार आहे. त्यामुळे ह्या रस्त्याला देखील सुरुवात होणार आहे. आणि आता जसं वारे साहेबांनी सूचना दिली की सिटी ब्रांच पासून तर पाऊलबुद्ध शाळेपर्यंत हा देखील रस्ता विनीत भाऊ हा मंजूर झालेला आहे, पण त्याचा आपण स्वतंत्र नारळ फोडणार आहे. काय होतं, बऱ्याच वेळा जे काम करत नाहीत ते कधी कधी नारळ फोडून जातात. तुम्हाला वाटतं त्यांनी केला, ते घरात कधी काम नाही करू शकत, त्याच्या घरात त्याला कधी पाणी सुद्धा येत नाही, अशी अवस्था त्यांची असते, पण ते नारळ फोडून जातात. पण ह्याच्या सगळ्या आम्ही लोकांनी सगळ्यांनी पाठपुराठा केला आहे. तुमच्यासारख्या लोकांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना संधी दिली म्हणून आम्ही तिथपर्यंत गेलो आणि त्याच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपल्या नगरपर्यंत पैसा आणण्याचं काम हे आम्ही अजितदादांच्या माध्यमातून केलं. म्हणून आज कुठेतरी याचं देखील आपल्या स्वतंत्र नारळ आपल्या सगळ्यांना फोडायचा आहे, तो आपण परत स्वतंत्र आपण तिथं परिसरात फोडणार आहे. पण खरं तर रस्त्यांच्या जाळ्यामुळे आता हळूहळू शहर वाढतंय आणि जे आपण सगळेजण एक महानगर स्वप्न पाहतो, लोंढे साहेब आहेत आमची महानगरपालिका, त्यांच्याकडे सगळ्या चाव्या आहेत महानगरपालिकेच्या, म्हणजे प्रमुख त्यांच्याकडे जे सगळ्या आहेत तिजोरीच्या, बाकीच्या नाही. तर या सगळ्यामध्ये त्यांना माहिती आहे की महानगरपालिकेच्या माध्यमातून ही कामं होऊ शकत नाही, कारण की महानगरपालिकेची एवढी दयनीय अवस्था आहे की बोलू नये. पण इथं अगदी जे मुळातून पाणी पुरवठा होतो त्याचं दुकान बिल भरण्याची अडचण ही सातत्याने असते. विकास काम तर फार लांब राहिलं. म्हणून आम्ही सगळ्या मंडळींनी अजितदादांकडे अनेक वेळा आम्ही सगळे गेलो, तिथं आम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शूटिंग जी बनवली होती ती दाखवली, त्यांना सांगितलं की वस्तुस्थिती दाखवली आणि आपल्या शहराला किती आवश्यकता आहे हे पाहिल्यानंतर अजितदादांनी ताबडतोब आपल्याला मागच्या या अधिवेशन लागण्याच्या अगोदर म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. पण टेंडर होऊ शकले नाही, कारण लोकसभेची आचारसंहिता होती. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर आपल्या त्या शिक्षक मतदारसंघाची विधान परिषदेची शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता लागली, त्यामुळे त्या निवडणूक होती म्हणून आपल्याला ते टेंडर करता आले नाही. पण त्या सगळ्या आचारसंहिता संपल्यानंतर आपण लगेच शासना प्रशासनाच्या मागे लागलो. कलेक्टर साहेब असतील किंवा आयुक्त साहेब असतील की तुम्ही लवकरात लवकर हे सगळं चाललेली प्रक्रिया पूर्ण करा आणि हे टेंडरच्या बाबतीमध्ये तुम्ही लवकरात लवकर वर्क ऑर्डर द्या. वर्क ऑर्डर झाली म्हणजे कॉन्ट्रॅक्टर फिक्स होतो, जबाबदारी फिक्स होती, ते काम सुरू करता येतं. तसे सगळ्या जबाबदाऱ्या आता फिक्स झालेल्या आहेत. याच्यामध्ये आता सगळं काम उद्या परवापासून लगेचच सुरू होणार आहे. असं नाही की आज नारळ फोडला आणि आता कधी काम चालू होणार. उद्या परवा तुम्हाला ते तपोवन रोडपासून काम सुरू झालं पाहायला भेटेल. आणि फक्त थोडं थोडं काम सुरू झाल्यानंतर अशी जी लाईन लागली आपली पाच मिनिटं गाड्या घोड्या उभा राहायला लागल्या, लोकांना अडचण व्हायला लागली, तर तुम्हाला सांगतो ही अडचण थोडीफार होईल. त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे तेवढं सहकार्य करा. जसं जसं काम येतं, कारण कॉन्क्रीट असतं, कॉन्क्रीट केलं त्याला पंधरा वीस दिवस पाणी भरून ठेवावं लागतं, क्युरिंग करावं लागतं, तर तो देखील शेवटचा टप्पा असतो. त्यामुळं पण एकदा काम झालं तर तुम्हाला सांगतो अंदाजे पंधरा सत्तर ऐंशी वर्षाचा म्हणजे आता नाना जवळपास आता आपण अठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य दिन साजरा केला. अठ्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये जर तू माहितीच्या अधिकारात अर्ज टाकला की आजपर्यंत दीडशे कोटी रुपये रस्त्याला किती निधी आला, तर तुम्हाला सांगतो इतिहासात नोंद होईल असा एका वेळेला दीडशे कोटी रुपयाचा निधी आपल्याला आज हा मंजूर झाला. म्हणजे अठ्याहत्तर वर्षामध्ये स्वातंत्र्य पूर्वीपासून आजपर्यंत कुठे कुणी आणू शकलो नाही. पण याच्यामध्ये आम्ही सगळे लोक सातत्याने गेल्या दीड वर्षापासून राज्य सरकारला पाठपुरावा करत होतो, कारण की परदेशी साहेब हे निधी इथून पुढून होऊ शकत नव्हता. हा सगळा रस्ता आपल्याला मस्त वाटत होता की करावा, कॉन्क्रीट करावा, पण याच्यामध्ये याला मोठा निधी लागत होता आणि हा निधी आपल्याला उपलब्ध झाला नाही. आणि म्हणून आम्हाला अजितदादांचा दरवाजा वाजवावा लागला. त्यांनी तो दरवाजा वाजवून उघडला आणि तिथून आपल्याला आपण झोळी घेऊन गेल्यानंतर भरभरून देण्याचं काम हे अजितदादांच्या रूपाने आज नगरपर्यंत झालेलं आहे. आणि म्हणून हे सगळं काम आज आपल्यापर्यंत येतंय. याचा सगळा आता रस्ता पूर्ण झाला की आपल्याला याच्यामध्ये चांगला बदल पाहायला मिळेल. आज जसं छोटं छोटं मार्केट या ठिकाणी निर्माण झालं, एक छोटं दुकान झालं तर तिथं व्यवसाय निर्माण होतो, एक छोटा व्यापारी निर्माण होतो, उद्योजक निर्माण होतो आणि त्याच्या माध्यमातून दोन तीन लोकांना तिथं नोकरी मिळते, म्हणजे रोजगार देखील निर्माण होतो. म्हणजे रस्ता म्हणजे फक्त येण्या जाण्यापुरता नाही, तर तो दळणवळणाचं साधन नाही, तर तो रोजगार निर्मितीचं देखील एक साधन आहे, आपल्या प्रपंच निर्माण करण्याचं एक साधन आहे. आणि म्हणून या रस्त्यांचं जाळं या महानगरामध्ये निर्माण झालं पाहिजे, एक नगर शहर एक महानगर झालं पाहिजे. या भावनेतनं आम्ही सगळ्या लोकांनी काम केलं आणि त्याचा रिझल्ट आज आपल्या सर्वांपर्यंत पोहोचतोय. आणि त्याच्याकरता आम्ही सगळे लोक या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीला, सर्वांना या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये कुठलाही राजकीय मनुष्य या ठिकाणी मोठा नेता न आणता तुम्ही सगळे जनता जनार्दन सगळ्यांच्या हाताने नारळ फोडण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या देखील चौकामध्ये सर्व आमच्या माता भगिनींच्या शुभ हस्ते आज हा नारळ फोडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने या शहरामध्ये विकासाचा झंझावात हा आपल्याला येत्या काही काळामध्ये आपल्याला पाहायला.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.